राज्याच्या मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याने त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे बुधवारी सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता महात्मा ज्योतिराव फुले कार्य प्रेरणा स्तंभासमोर भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. ओबीसी समाजाचे कणखर नेतृत्व म्हणजेच भुजबळ यांना महाराष्ट्राच्या पटलावरून संपवण्याचे हे षडयंत्र राबवले जात आहे. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. अमळनेर बस स्थानकात बसेस फलाटासमोर न उभ्या करता इतरत्र उभ्या केल्या जात असल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. इतकेच नव्हे तर चालक मनमानी करून बसेस येण्या जाण्याच्या मार्गात अदलाबदली करत असल्याने बसेस आगारातून बाहेर पडताना वाहतुकीची खूप कोंडी होत आहे. आगार प्रमुखांनी बेशिस्त वाहन चालकांना समज दिल्यास प्रवाशांची गैरसोय टळेल, तर फलाटासमोर बसेस लागल्यास ज्येष्ठांचा त्रास वाचणार आहे. तसेच बस आगाराबाहेर होणारी वाहतुकीची कोंडी देखील सुटण्यास मदत होईल. त्यासाठी आगार प्रमुखांनी नियोजन करावे अशी मागणी होत आहे. दरम्यान बस नियोजित फलाटावर लावण्यात येतील, तसेच बाहेरून येणाऱ्या बस चालकांना याबाबत सूचना कळविण्यात येतील असे आगार प्रमुख प्रमोद चौधरी यांनी सांगितले. अमळनेर तालुका व शहर काँग्रेस कमिटीची बैठक सोळा डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात संपन्न झाली. बैठकीला जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार उपस्थित होते. सदर बैठकीचे प्रास्ताविक अमळनेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बी के सूर्यवंशी यांनी केले. यावेळी सूर्यवंशी यांनी बोलताना सांगितले की पक्षाने ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहिमेचे आदेश दिले असून बहुसंख्य पक्ष, संघटना, नेते, नागरिक ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर मतदानाची मागणी करीत आहेत. तरी देखील सत्ताधारी भाजप आणि केंद्रीय निवडणूक आयोग ईव्हीएम पुढे करून मतपत्रिकेच्या मतदानाला नकार देत आहेत. त्यासाठी ईव्हीएम विरोधात सह्यांची मोहीम गावागावात राबवली जाणार आहे. तरी अमळनेर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ईव्हीएम विरोधात सह्या करण्याचे आवाहन सूर्यवंशी यांनी केले. मनोज पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार, संदीप घोरपडे यांनी मनोगत व्यक्त केले. तर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ईव्हीएम हटाव विरोधात स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली. यावेळी अनेकांनी स्वाक्षरी केल्या. पाणी पिण्यासाठी बैलांनी धाव घेतल्याने बंधाऱ्याच्या दोन्ही बैलांचा मृत्यू झाल्याची घटना वालखेडा कोल्हापूर बंधाऱ्यात घडली आहे. पांझरा नदी काठावर कोल्हापूर बंधाऱ्याच्या जवळ शेती असलेल्या भावाच्या शेतात सर्जेराव तुकाराम शिंदे हे बैलगाडी घेऊन शेतात काम करण्यासाठी गेले. काम झाल्यानंतर सायंकाळी घरी परतत असताना त्यांनी बैलगाडी जुंपली, मात्र बैलांनी थेट पाणी पिण्यासाठी धाव घेतली.
वयोमानानुसार ते पळू शकले नाही. त्यामुळे बैलगाडी थेट बंधाऱ्याकडे निघाली. बंधाऱ्यात खड्डा असून त्यात पाणी आहे. बैलगाडी थेट खड्ड्यात कोसळली. बैलगाडी लोखंडी असल्याने बैलासह गाडी पाण्यात बुडाली. बंधाऱ्याच्या पाण्यात मासे पकडणाऱ्या प्रत्यक्षदर्शीने ही बातमी कळवली. माहिती मिळताच त्यांचा मुलगा आशिष याने शेतात धाव घेतली व बैलजोडी बुडताना पाहून शिंदे बेशुद्ध झाले. यात एक लाखाची बैलजोडी होती आणि पन्नास हजारांची लोखंडी गाडी असे दीड लाखांचे नुकसान झाले. रात्र झाल्याने बैलांचा आणि गाडीचा शोध घेता आला नाही. दरम्यान या घटनेची माहिती पोलीस पाटील यांनी मारवड पोलिसांना ही बाब कळवली असून सकाळी बैलगाडी काढण्यासाठी बाबळे येथून मोठी क्रेन मागवली आहे व सकाळी पंचनामा होणार आहे. अंत्योदय आणि प्राधान्य कार्ड लाभार्थ्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत स्वतःचे आणि संपूर्ण कुटुंबाचे केवायसी करून घ्यावे, अन्यथा धान्य मिळण्यास तांत्रिक अडचण निर्माण होऊ शकते, असे आवाहन महसूल विभागातर्फे करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यात अंत्योदय कार्ड नऊ हजार सहा असून एकूण लाभार्थी पस्तीस हजार आठशे सोळा आहेत, तर प्राधान्य कार्ड त्रेचाळीस हजार नऊशे सोळा असून एकूण लाभार्थी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणपन्नास आहेत. शासनाच्या निर्देशानुसार सर्व लाभार्थ्यांना केवायसी करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड व कुटुंबाचे देखील आधार कार्ड सोबत नेऊन स्वस्त धान्य दुकानदाराकडे जायचे आहे. तेथे पॉस मशीनवर अंगठा देऊन प्रत्येकाचे केवायसी करून घ्यावे. प्रत्येक सदस्याला आधार कार्ड घेऊन समक्ष जावे लागणार आहे, असे आवाहन पुरवठा निरीक्षक रुक्साना शेख यांनी केले आहे. दरम्यान स्वस्त धान्य दुकानदारांचे पॉस मशीन गेल्या पंधरा दिवसापासून बंद होते. नुकतेच चौदा तारखेला ते सुरू झाले आहेत. केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे. मुदत वाढवून देण्याची मागणी सर्वत्र होते. प्रत्येक लाभार्थी नागरिकाने मुदतीत केवायसी करून घेणे आवश्यक आहे. केवायसी न झाल्यास भविष्यात तांत्रिक अडचणीमुळे मोफत व स्वस्त मिळणारे धान्यापासून लाभार्थी वंचित राहू शकतात. पळून गेलेल्या दोघांची माहिती मिळविण्यासाठी पाच जणांनी एका तीस वर्षीय तरुणाचेच अपहरण केल्याची घटना चौदा रोजी रात्री साडेनऊ वाजता सानेनगर येथे घडली. तीस वर्षीय किरण नामदेव कुंभार राहणार सानेनगर याने याबाबत फिर्याद दिली आहे. पंधरा दिवसांपूर्वी त्याचा भाऊ दीपक हा जळगाव येथे पेपर देण्यासाठी जातो असे सांगून घरातून निघून गेला होता. तो घरी परत आला नाही. नंतर किरणला कळले की त्याचा भाऊ दीपक हा सुरत येथे जाऊन अरुण व्यंकट पाटील यांची नात हिला घेऊन पळून गेला आहे.
चौदा रोजी रात्री साडेनऊ वाजता अरुण व्यंकट पाटील त्याच्याजवळ आले व म्हणाले की पांढऱ्या रंगाच्या गाडीत पोलीस बसले आहेत, तू गाडीजवळ चल. गाडीत चार जण बसले होते. एकाने त्याचा हात पकडून गाडीत बसवले तर दुसऱ्याने मोबाईल बंद केला. ते बळजबरीने नेत असल्याने किरण आरडाओरडा करू लागला. चौघांनी त्याचे तोंड रुमालाने बांधले आणि गाडी धुळ्याच्या दिशेने नेली. रस्त्यात निर्जन स्थळी गाडी नेऊन त्याचा भाऊ दीपक व वर्षा युवराज पाटील यांच्याबद्दल विचारपूस करताना चापटबुक्क्यांनी मारहाण केली आणि शिवीगाळही केली. पुन्हा गाडीत बसवून धुळे मार्गे नाशिककडे गाडी नेली. रस्त्यात पुन्हा एका हॉटेलमध्ये दारू पिले आणि किरणला मारहाण करीत राहिले. नंतर मालेगाव रोडच्या एका हॉटेलवर नेऊन त्याच्या शेजारील टपरीमध्ये कोंडून ठेवले. एकाने पुन्हा टपरीच्या बाहेर काढून पुन्हा चापबुक्क्यांनी मारहाण केली. पंधरा रोजी सकाळी साडेदहा वाजता पाचही जणांनी किरणला तेथेच सोडून दिले. एकाने भाड्याला शंभर रुपये आणि चप्पल दिले. रिक्षाने किरण अमळनेरला घरी आला. आई वडिलांना घटना सांगून दवाखान्यात उपचार केले. किरणच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अरुण व्यंकट पाटील व इतर चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत. शेतातील ट्रॅक्टरमधून बॅटरी चोरणाऱ्या गोवर्धन येथील तिघांना मारवड पोलिसांनी अटक केली आहे. मारवड येथील योगेश अशोक बडगुजर याच्या शेतात पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी ट्रॅक्टरचे काम झाल्यानंतर ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस सी यू एकोणतीस त्रेपन्न हे गावालगत शेतात लावले होते. सोळा रोजी सकाळी चालक रामसिंग बारेला हा ट्रॅक्टर सुरू करायला गेला असता त्याला बॅटरी चोरी गेल्याचे निदर्शनास आले. योगेशजवळ बॅटरीची पावती नसल्याने तो पावती घेण्यासाठी अमळनेर येथील गणेश बॅटरी दुकानांवर गेला. बॅटरी चोरी लक्षात येताच दुकानदाराने योगेशला सांगितले की तीन जण रिक्षामध्ये येऊन त्यांनी तीन बॅटरी विक्रीसाठी आणल्या होत्या, अशी माहिती दिली. दुकानदाराने रिक्षाचालक गणेश मुकुंदा पाटील राहणार धार असल्याचे सांगितले. रिक्षाचालकाने तीन जण मारवड परिसरातील सांगून त्यांना ओळखता येईल असे सांगितले. पोलिसांनी वर्णनावरून आरोपीचा शोध घेतला असता गोवर्धन येथील राहुल सुनील पाटील, दीपक धोंडू पारधी, जयेश गोविंदा पारधी हे तिघे बॅटरी चोर असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तिघांना अटक केली आहे.